दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी कळवण प्रशासकीय कार्यालय कोल्हापूर फाटा येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न झाला. सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार हे देखील उपस्थित होते. तसेच पोलीस प्रशासन, तहसील कार्यालय, पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी तसंच सर्व क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. पोलिसांनी यावेळी परेड करत मानवंदना दिली. या कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समिती कळवण यांच्यातर्फे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात कळवण पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या व उत्कृष्ट कार्य करणाऱ्या जिल्हा परिषद शाळांना पारितोषिके आमदार नितीन पवार यांच्या हस्ते व मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन गट शिक्षण अधिकारी हेमंत बच्चाव यांनी केले. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह, तहसीलदार रोहिदास वारुळे, गट विकास अधिकारी निलेश पाटील यांच्यासह तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय व प्रकल्प कार्यालयातील अधिकारी कर्मचारी तसेच कळवण नगरपंचायतीचे अधिकारी कर्मचारी तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळे कळवणवासियांना माझ्यातर्फे स्वतंत्र दिवसाची शुभेच्छा आणि आशा आहे की पुढचे वर्षात आम्ही जो तुमची आकांक्षा आहे आणि जो तुमचे स्वप्ने आहेत ते पूर्ण होईल आणि तुमच्यासाठी आम्ही इकडे से सहुलियतसाठी, तुमच्या सहकार्यासाठी आम्ही इकडे तत्पर आहे. पूर्ण उपविभागामध्ये जिथे आमचे डिपार्टमेंट आणि जिथे ऑफिसर्स आहेत तिकडे तुम तुमच्यासाठी क कर्तव्यनिष्ठ आहे आणि तुमच्या सहकार्य करणार आहे.
सर्वप्रथम सर्व कळवणवासी यांना, नागरिक, कळवणचे नागरिक यांना मी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र शासनामार्फत जो काही उपक्रम राबवण्यात आला होता महसूल पंधरवाडा, त्या अनुषंगाने एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत जे काही विविध वेगवेगळे उपक्रम राबवण्याच्या शासनाच्या सूचना होत्या, त्या अनुषंगिक आम्ही प्रत्येक दिवशी वेगवेगळे कार्यक्रम घेऊन जे काय मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी ज्या नवीन योजना आणल्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण, त्यानंतर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण, नंतर मुख्यमंत्री तीर्थदर्शन आणि मुख्यमंत्री युवा आपलं वयो वयोश्री योजना, या योजनेच्या अनुषंगाने या पंधरा दिवसामध्ये आम्ही सर्व तालुक्यामध्ये विविध ठिकाणी शिबिरे घेतली, वेगवेगळ्या योजनांची माहिती दिली आणि सर्व जे पात्र लाभार्थी आहेत त्यांचे फॉर्म भरून ते त्यांना फॉर्म काही काही फॉर्म ऑनलाईन असल्यामुळे ते ऑनलाईन फॉर्म भरण्याचे पण सूचना केलेल्या आहे. या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने जे काही आदेश दिलेला होता, ते काही असा निर्णय काढलेला होता, त्या अनुषंगाने सर्व कार्यक्रम घेऊन आम्ही हा महसूल पंधरवडा अत्यंत उत्कृष्टरित्या साजरा केलेला आहे. तर तसेच या निमित्ताने मी आपल्या सर्वांना आवाहन करेन की याही पुढे आपल्यामार्फत जे काही कोणी पात्र लाभार्थी असेल त्यांचा प्रशासनाशी संपर्क साधून सदर योजनेबाबतचा लाभ घेण्यासाठी आपण पुरस्कृत करावं असं या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करेन.
आज देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन असल्यामुळे मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. आज ह्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज आम्ही ज्या काही श- मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाची त्यांची जी निवड झाली होती त्याचा आज ब- बक्षीस वितरण समारंभ होता. बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा उत्सव साजरा होत असल्यामुळे आता आम्ही बऱ्याच ठिकाणी जाणार आहोत, कारण की सध्या लाडकी बहिणी योजना जी शासनाने हे दिली आहे शासनाने, त्यासाठी मोठ्या प्रमाणात महिलांची उपस्थिती जास्त दिसते.
आता अ, आजपासून किंवा कालपासून काही महिलांच्या खात्यात अ, अ, ज्या योजनेचे पैसे आहेत ते जमा जायला व्हायला सुरुवात झालेली आहे.
असं
त्या संदर्भात अ, महिलांमध्ये कसा उत्साह?
नाही, उत्साह आहे. महिलांचे बऱ्याच ठिकाणी फोन आले आहेत, पण काही महिलांचं जरा के वाय सी न झाल्यामुळे बँकेचं, त्यासाठी आम्ही बँकेशी अधिकाऱ्यांशी चर्चा केली, तेही लवकर होतील अशी एक अपेक्षा आहे आम्हाला.
Lokshastra News कळवण प्रतिनिधी सागर मोरे.